छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अर्थात C S M S deep. सारथीची महत्त्वाकांक्षी योजना ज्यामुळं युवक युवती आत्मसात करतील संगणक कौशल्य आणि मिळवू शकतील रोजगाराच्या अनेक संधी. छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अर्थात C S M S deep. Sarathi लक्षित गटातील नॉन क्रिमिलेयर गटाचे उमेदवार ज्यांचं वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष आहे आणि ते किमान दहावी पास आहेत अशांना हे निःशुल्क प्रशिक्षण मिळवता येईल. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये SARTHI PUNE अंतर्गत हा कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय. आजचं युग हे संगणकाचं आहे, म्हणूनच संगणकावर करता येतील अशा कामांची कौशल्य तुम्ही यामध्ये शिकाल, ज्यामुळं आपल्या आसपास असलेले लहान मोठे उद्योगधंदे, दुकानं, showrooms, printing press, hospitals, malls, विविध उत्पादनांचे वितरक, वकील आणि सी ए यांची कार्यालय अशा अनेक ठिकाणी नोकरी मिळवणं सोपं जाईल. यामध्ये सहा महिने कालावधीचं प्रशिक्षण चार मॉड्यूल्समध्ये पूर्ण करायचं आहे. प्रत्येक मॉड्यूलमध्ये एकशे वीस तासांचं प्रशिक्षण उमेदवाराने निवडलेल्या एम के सी एल केंद्रातून दिलं जाईल. या प्रशिक्षण कार्यक्रमात पहिलं आणि दुसरं मॉड्यूल सर्वांसाठी सारखं असेल. मॉड्यूल एक ई सी एस यामध्ये इंग्रजी भाषा कौशल्य, कम्युनिकेशन स्किल आणि सॉफ्ट स्किल्समधील प्रमाणपत्र अभ्यासक्रम शिकवला जाईल, जेणेकरून आपल्या परिसरातील विविध उद्योगधंदे, व्यवसाय, शोरूम्स या ठिकाणी जॉब मिळवणं सोपं होईल. मॉड्यूल दोन I T S या प्रमाणपत्र अभ्यासक्रमात मूलभूत माहिती तंत्रज्ञान कौशल्य शिकवले जातील, जसं संगणकाचा वापर, Microsoft Word, Excel, PowerPoint, Google Sheets, ईमेलचा वापर, त्याचबरोबर जॉबसाठी आवश्यक असणारी इतर टूल्स. मॉड्यूल तीन डी एस बी डी एस मूलभूत डिजिटल कौशल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम, तर मॉड्यूल चार D S A D S advanced digital कौशल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम. यासाठी सारथीने नोकरी किंवा रोजगार मिळवून देतील असे दहा अभ्यास विषयांचे पर्याय उपलब्ध केले आहेत. उमेदवाराने निवडलेल्या विषयाचं मूलभूत कौशल्य मॉड्यूल तीनमध्ये शिकवलं जाईल, तर मॉड्यूल चारमध्ये त्यामधील ॲडव्हान्स कौशल्य शिकवली जातील, ज्याच्या मदतीनं रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतील. मॉड्यूल तीन आणि चार म्हणून दिलेले पर्याय तुम्हाला कोणत्या शाखांमध्ये घेऊन जातील आणि त्यातील तुम्ही काय शिकणार आहात याची माहिती आता तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे.
लक्षात ठेवा, हे प्रशिक्षण पूर्णपणे निःशुल्क असून मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी समाजातील तरुणांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. याचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी एम के सी एल केंद्रात मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहणं आवश्यक आहे. आवश्यक निकष, कागदपत्रांची पूर्तता करा आणि सारथीच्या छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घ्या.